पण काय झालं? एवढे दिवस तर चांगलं होतं की, आणि अचानक मधनंच काय झालं तुला?
जर कळलं ना समजेल काय गोष्ट आहे.
हा, कळलं तर समजेल म्हणजे काय?
चालेल तुला.
आवडेल मला.
मस्तपैकी आज गुरुवारची पूजा झाल्या. So hello guys, welcome, good morning and कसं काय? मस्तपैकी आज गुरुवारची पूजा झाल्या मॉर्निंगलाच. सकाळ सकाळी मम्मीच काय सुरू आहे तुम्हाला दाखवतो. काय सुरू आहे बघा यांचं. मम्मी सगळ्या डाळ्या घेऊन आल्यात, सगळ्या प्रकारचे डाळ ते आता भरणीत भराल्या. आत भरण्या कारण की विहान सतवते, बाहेर निवांत बसले. हा ना, हे चौथा कशाला आणला?
हे तिकडे न्यायला आणला होता.
आता लावू नका इथं, वापरू नका.
नाही नाही बाबा, वापरायचं नाही. हे आपलं इमर्जन्सी लागतं म्हणून आणलाय.
हा ना, तरी माल सगळा आणलेला भरायला आल्या महिन्याचा. आता अनन्याचं काय सुरू आहे तर भांड्यांना गुदगुल्या करायला सुरू आहे. त्याला गुदगुल्या हसायला लागलीस की भांडी. तर इथं बघा विहानचं सुरू आहे पोट पूजा. हे ती पूजा झाली, आता विहानची पोट पूजा सुरू आहे. देखो ना देखो ना जुल्फो से प्यारी सी मुस्कान है.
हे ते नंतर
तर काय आता मी जेवतोय. काय आता अनन्या मला जेवण वाढते आणि जेवणामध्ये काय तुम्हाला दाखवतो दोन मिनिटात. तर तुम्हाला माझी मजा सांगतो, जेव्हा जेवणामध्ये जास्त काय तर चांगलं असेल तेव्हा मला दोन चपाती जास्तच जाते आणि जेव्हा माझ्या आवडीत नसते तेव्हा मी जेवतच नाही. हे असं माझ्या, त्यामुळे माझी बॉडीची हेल्दी राज हा आहे. तर तुम्हाला कोणाला बॉडी जर वाढवायची आणि कमी करायची असेल तर हे करायचं. आवडीत असल्यावर जास्त जेवायचं आणि आवडीत नसल्यावर कमी जेवायचं. तर आज जेवणामध्ये बघा काय काय आहे. पा वरण आहे, शाबू आहे, दही आणि चिप्स आहे, राईस आहे परतलेला, दही चटणी आणि चपाती. मस्त मजा येणार आहे. आता आणि काय झालं तुला? एवढे दिवस चांगलं होतं आणि आता आणि रुसायला काय झालं? मग रुसून का बसल्यास?
मला बोल मला नाही बोलायचं.
पण काय झालं? एवढे दिवस तर चांगलं होतं की, आणि अचानक मधनंच काय झालं तुला?
जर कळलं ना समजेल काय गोष्ट आहे.
हा, कळलं तर समजेल म्हणजे काय?
म्हणजे काय, कांदा केवढं आणलाय, तेवढा अर्धा वाटला, अर्धा तास झाला
एवढ्या कांद्याला.
यालाच अर्धा तास गेला. एवढा मोठा मोठा लसूण
अरे देवा, ही तीळ कधी निवडली? किती हे लसूण पण देशी आहे का? हे देशी म्हणा याला. छोटा कांदा, छोटा कांदा, छोटा लसूण हे देशी.
देशी आहे पण
ओ गायस, यान बघा काय घेतले.
जत्रेत
अ, काय हे?
क्लिप्स आहे डिझाईन,
अरे भारी आहेत की. हा
छोटे बीट्स
छोटे बिट्स आहे.
अरे हे चांगले आहेत सिया, मला आवडले हे क्लिप, मस्त आणलेस.
इथं इथं असे लावायचे.
हे मी चूज केलं.
अरे भारी आणलेस की.
वाव,
हे जरा युनिक आहेत थोडे.
आणि
बघू. ओ हे ना काय आणला?
हे माझं किचन, हा माझा किचन आहे, मी ह्याला दिले.
अरे बापरे, वाव यार किती भारी आहे,
बघू दे या, माझ्या हातात देत नाहीस?
छान आहे की.
वाव, मजा आली,
वाव मजा आली.
मजा आली.
मजा आली. ओपन पण होतंय.
हो ते की डब्बी.
ए बाबा, खोलून दाखवू नकोस.
ओ सॉरी सॉरी.
ये छान आहे. तुला आवडलं? आवडेल तुला? अरे देवा.
चालेल मला,
चालेल तुला?
आवडेल मला.
आज बनवलाय पुलाव आणि आम्ही सगळेजण मिळून खाणार आहे. पुलावच आहे ना का मसाले भात आहे? मसाले भात. पुलावर असू दे, पुलाच्या खाली असू दे, काय तर आहे खायचं, मस्तपैकी मज्जा करायची. चला आता आम्ही जेवतो गाईस, या जेवायला. लय दिवस झाले ना गाईस, इच्छा झाली ती पुलाव मसाले भात असं काहीतरी खायची. फायनली आज पूर्ण झाली. सो आज काय सांगितलं होतं मम्मीला मी ना, मम्मीने आपापच बनवले, म्हणजे दीदीने बनवले आपापच. अचानकच प्लॅन झाला त्यांचा. त्यांचा बघा दोघांना एक एक आणले.
अरे
तिला ह्याला ऑटो आणले तुम्ही बघितला, आणि त्याला ते प्रिन्सेसचं घर आणले. पण तो प्रिन्सेसच्या घरसाठी व्हॅन रडतोय आणि हे ऑटोसाठी रडतोय. हे बघा ते मागे लागतोय सारखं. बघा तो गाईज, त्याला ऑटो आणल्या आणि तरी ते बघा प्रिन्सेस घर आता शांत बसलाय मुद्दा मग तुमच्या समोर.
वर शोकेसला तरी तिथं घेते बघा.
बघा हा हाच आहे तो, हाच आहे, हाच हसतोय बघा,
त्याला
द्या त्याला आजीकडं, आजीकडे
हसतोय
त्याला ऑटो आणल्या तरी पण दीदीचं प्रिन्सेसचं घर
द्या त्याला,
आणि चावतोय मागून घ्यायसाठी.
घेते.
त्याला आजीकडे द्या.
आजीकडे दे का काय त्याला. हसतोय बघा आता जवळ आले म्हणून. ए हसू नकोस, आता तर रडत होतास की आगाऊपणा. पकड पकड,
पडत ताटात बघ.
पळाला बघा. आगाऊपणा कसा करतोय बघा. हे असा आहे बरोबर मुलगा. आला का नाही? एंड काय मी कुठं जाईल लांब तिकडे येत होता फोन मधनं बघत, कारण की आता पाच मिनिटासाठी त्यांना फोन देतोय ना बघायला. सो ते सोडून येते, मग मला त्यापाशी येऊन एंड करू. सो गाईज चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम
आता आता झाले.
आजचंच राहू दे. Bye bye, good night, काळजी घ्या गाईज.
Good night.